आणि या सगळ्या पावसाचा परिणाम अर्थातच रेल्वे वाहतुकीवर झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. आज सकाळपासून पावसानं जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे ठाण्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
ठाण्यामध्ये मुसळधार पावसाने बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे आणि मी सध्या ठाणे रेल्वे स्थानका इथे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्याला दिसून येत आहे. रेल्वे वाहतूक अप आणि डाऊन मार्गे पाच ते दहा मिनिटं उशिराने आहे आणि जे चाकरमाने आहे त्यांना मोठ्या प्रमाणात विलंबन होत आहे आणि मोठ्या प्रमाणात स्टेशन परिसरात पावसाचा फटका नागरिकांना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे अनेक सखल भागात देखील पाणी साचलेलं आहे, पण कुठेतरी रेल्वे रुळावर अजून पाणी साचलेलं नाही. दुसरी जर बाजू जर पाहिले की मोठ्या प्रमाणात आता जे रेल्वे आहे ते पाच ते दहा मिनिटं उशिराने आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, ठाणे.